नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे shakambharipornima, तसेच आज gurupushymrutyog सुद्धा आलेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे guruvar येतं तेव्हा gurupushymrutyog हा तयार होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज हा gurupushymrutyog आहे तर हा संपूर्ण दिवस आणि रात्रभर असणार आहे. यामुळे आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाचा जास्तीत जास्त फायदा हा करून घ्यायचा आहे. पहा, ज्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो ना त्या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात, महत्त्वाची कामं पूर्ण केली जातात. असं म्हणतात की या, या दिवशी आपण काही महत्त्वाची कामं केली, केली तर त्या कामात आपल्याला यश मिळत असतं. आणि आज जो गुरुपुष्यामृत योग आलेला आहे ना, या गुरुपुष्यामृत योगामुळे या सहा राशींना अतिशय चांगला फायदा होणार आहे. त्यांना चांगलं फळ जे आहेत ना ते मिळणार आहे आणि त्यांचं भाग्य बदलणार आहे आणि आयुष्यात सोन्यासारखे दिवस सुद्धा येणार आहे. तर अशा कोणत्या सहा राशी आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौर्णिमा ही देवी लक्ष्मीची तिथी आणि गुरुपुष्यामृत योग हा तिच्या आराधनेचा, उपासनेचा हा दिवस मानला जातो. आणि अशा योगावर सर्वच राशींनी देवीची पूजा करणे लाभदायी ठरते. सर्व राशीच्या लोकांना चांगलं फळ जे आहे ते सुद्धा प्राप्त होत असतं. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार हा सुंदर योग पुढील सहा राशींसाठी अतिशय लाभदायी ठरणार आहे असं म्हटलं जात आहे. त्या राशी कोणत्या आहे ते आता आपण पुढील प्रमाणे पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोक जे आहेत तर यांचं भाग्य बदलणार आहे. ठरलेली कामं त्यांची पूर्ण होतील. तसेच जुनी येणी जी आहे तर ती वसूल होईल. जुने कोणाकडे व्यवहार असतील, पैशांचे देणं घेणं असेल तर ते पूर्ण होईल. गुरुपुष्यामृत योगावर नवीन वस्तू तुम्ही खरेदी केल्या तर त्या खूप शुभ राहतील. या वस्तू दीर्घकाळ तुम्हाला लाभ देतील आणि लक्ष्मीच्या कृपेने मन शांत राहील आणि नवीन कामाची सुरुवात सुद्धा तुम्ही कराल. पुढील काळ हा आनंदात जाण्याच्या दृष्टीने शुभ घटना सुद्धा तुमच्यासोबत घडतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. तर कर्क राशीच्या लोकांचा सुद्धा भाग्य बदलणार आहे. यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येणार आहे, कारण गुरुपुष्यामृत योगावर नवीन संधी प्राप्त होण्याची यांना शक्यता आहे, जिची तुम्ही दीर्घकाळापासून वाट पाहत आहे. खूप दिवसापासून तुम्ही जी गोष्ट पूर्ण होण्याची वाट पाहत आहे ती संधी ओळखा आणि संधीचं सोनं हे तुम्हाला करायचं आहे. नव्या लोकांशी भेटीगाठी होतील व त्या लाभदायक सुद्धा ठरतील. पैशांच्या अडचणी तुमच्या सर्व दूर होतील. यानंतर पुढची रास आहे वृश्चिक राशी. तर या लोकांसाठी सुद्धा आजपासून खूप चांगला योग निर्माण होणार आहे. वृश्चिक राशीसाठी हा योग आनंददायी ठरणार आहे. आनंद वार्ता समजतील. दत्तकृपेने जुने वाद संपुष्टात येतील. नात्यांमध्ये गोडावा निर्माण होईल. हितशत्रू माघार घेतील. शत्रूंचा त्रास हा संपणार आहे. वाहन, यंत्र किंवा अन्य मोठ्या गोष्टींच्या खरेदीसाठी हा दिवस तुमच्यासाठी खूप लाभदायी ठरणार आहे. तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या या दूर होणार आहे. त्याचबरोबर पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. तर कुंभ राशीला gurupushymrutyog योगावर धनलाभ होण्याचे संकेत आहेत. या राशीच्या लोकांना प्रचंड धनलाभ होऊ शकतो. प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळणार आहे. हा दिवस त्यांच्यासाठी शुभ वार्ता आणणारी आहे. तसेच आरोग्याच्या काही छोट्या मोठ्या तक्रारी असतील तर त्यासुद्धा संपणार आहे. लक्ष्मीचे स्तोत्र पठण तुम्हाला इच्छित लाभ करून देईल. यामुळे कुंभ राशीच्या लोकांना आज लक्ष्मीचे स्तोत्रचं पठण करायचं आहे. तर तुम्ही आजच्या दिवशी बघा कनकधारा स्तोत्राचं पठण आवर्जून करा कुंभ राशीच्या लोकांनी. तसे सर्वांनीच करा, परंतु कुंभ राशीच्या लोकांना याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. यानंतरनं पुढची रास आहे मीन रास. तर मीन राशींच्या लोकांचे सुद्धा भाग्य हे बदलणार आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा सोन्यासारखे दिवस हे येणार आहे. मीन राशींची थांबलेली सर्व कामे हे मार्गी लागतील. प्रत्येक कामात त्यांना यश मिळेल. आर्थिक परिस्थिती त्यांची सुधारणार आहे. पैशांच्या अडचणी दूर होतील. यशाचे नवे मार्ग खुले होतील. लक्ष्मी स्तोत्र पठणाचा लाभ होईल आणि या योगावर केलेली कोणतीही खरेदी तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. केलेली वस्तू ही तुम्हाला मोडण्याची सुद्धा गरज पडणार नाही. यामुळे तुम्ही या दिवशी सोनं चांदी सुद्धा नक्कीच खरेदी करू शकतात. साक्षात तुमच्यावरती माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न होणार आहे. यानंतर पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तर तूळ राशीच्या लोकांना सुद्धा या दिवसाचा खूप फायदा होणार आहे. गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही सोने खरेदी करण्याचा प्रयत्न करा. त्याचा तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त लाभ हा होईल. जास्त नाही पण तुम्ही एक ग्रॅम सोनं का होईना नक्की या राशीच्या लोकांनी खरेदी करा. तसेच आर्थिक अडचणी या दूर होतील. धनप्राप्तीचे योग जे आहे तर ते तुमच्या राशींमध्ये दिलेले आहेत. अशी भरभराट व्हावी म्हणून चांगल्या वस्तूंची खरेदी तुम्ही नक्की करा. तसेच जर तुम्हाला आज सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर सोन्यासारखी पिवळी हळद ही नक्कीच आपल्या घरामध्ये दहा रुपयाची होईना खरेदी करून आणा. तर बघा, हे सहा राशीचे लोक आहेत, यांना आजपासून म्हणजे आज shakambharipornima आहे आणि gurupushymrutyog आहे, तर आजपासून या सर्व राशींचे भाग्य हे बदलणार आहे आणि आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस हे येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.